आज आहे अक्षय तृतीया, 30 एप्रिल आणि आज अक्षय तृतीया निमित्त आज आपण खास बनवत आहोत भजी आणि ते पण कांद्याची भजी आहे, त्यामध्ये बटाटाही तुम्हाला मिळेल. आणि त्यासोबतच इथे आपण मटकी, बटाटा आणि वाटाण्याचंही कालवण आपण घरगुती पद्धतीचं बनवत आहोत. आणि त्यासोबतच आपण आता बघा भजी करणार आहोत, त्यामुळे आपण आता पापड भाजून घेतले आहेत खूप छान प्रकारे, असे कुरकुरीत. वाव, आवाज तर येतोय बघा तुम्हाला, एकदम कुरकुरीत ना. तर हे आता भजी आपण आता तळायला घेतोय. तर चला आपण आता पिठामध्ये हात घालूयात फायनली. <laughs> तर हे बघा, कांद्याचे असे छोटे छोटे काप केले ना तर खूप छान असे कुरकुरीत असे भजी लागतात. आणि कलर तर बघा ना किती छान दिसतो, एकदम असा भजी खावीशीच वाटेल आता तुम्हाला. बघा मी आता तेलात सोडते, तो तेलात सोडताना जो आवाज येतो ना तो किती छान येतो ना. तर कोणाला कोणाला भजी आवडतात मग? तर चला आपण आता छोटे छोटे स्लाइस टाकूयात, जेणे की कांद्याचे काप असे कापले त्याच्यामुळे आपले भजी अशी पसरतात, त्यामुळे एका जागेवरती थोडे छोटे छोटे असे टाकायचे, कांद्यामुळे ते इकडे तिकडे जातात. तर आपण छोटे छोटे ते असे हातानेच टाकायचे, चमच्याने नाही टाकायचे, कारण चमच्याने पसरू शकतात इकडे तिकडे. त्यामुळे हाताच्या बोटाने व्यवस्थित सोडायचं आणि काळजी पण घ्यायची तितकीच, कारण तेल गरम असतं, त्यामुळे भाजण्याची शक्यता असते, तेल अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे तिथेही तुम्ही व्यवस्थित काळजी घ्या. एकदम केअरफुली तेलाच्या साईडच्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ते एकदम काळजीने करा. तर भजी मी तर खात नाही, पण जर कोणी डिमांड केलं मला तर मी त्याच्यासाठी नक्कीच, मला फरमाईश जर आली तर मी सगळं काही बनवू शकते. आवडीने खाणारी व्यक्ती आपल्याला भेटली तर आपण आवडीने बनवणार ना हो. तर हे बघा भजी आहेत खूप छान प्रकारे मस्त असं गरम तेलामध्ये आता उकळत आहेत आणि भजीला जोपर्यंत ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत ते आपल्याला छान अशी फ्राय करायचे. तर आता आज भजी फ्राय खायला, अक्षय तृतीयानिमित्त भजी फ्राय खायला तुम्हाला मी इन्व्हिटेशन देत आहे, तर नक्की या भजी खायला. चला मग लवकरात लवकर आपण भजी खाणार आहोत. चला तर मग बाय. तर आपण आता कुकरमध्ये मसाले भात करायला घेत आहोत. तर अक्षय तृतीयानिमित्त आपण चांगला चमचमीत जेवण बनवणार आहोत, त्यामुळे आता आपण कांदा भाजतोय आणि कांदा भाजून झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो, बारीक चिरलेले टोमॅटो आहेत, त्याच्यानंतर बटाटा आहे आणि हे गाजर चिरलेले आहे, ते पण जरा चवीला छान असे लागतील, एकदम असे छान असं चविष्ट असं आपला मसाले भात होणार आहे. आणि तांदूळ आपण आता धुवून घेतलेले आहेत आणि इकडे आपले मटार आहेत आणि हे तर आपलं रेडी झालेलं आहे. इथे बघा आता आपलं भाजी पण आपली होत आली ऑलमोस्ट आणि हे पूर्ण भजी आपली तयार झाली आहे. तर पापड, भजी आणि लोणचं, मसाले भात आणि आपलं मटकी आणि मटारचं कालवण, एकदम छान असं चमचमीत जेवायला नक्की या तुम्ही, ठीक आहे.